आम्ही खाली उतरलोय आणि यांचा नाश्ता सुरू आहे. काय खाता यू, काय खातो?
मेंदूवडा, कटलेट, पराठा.
आणि चला तर आम्ही ना इथं खूप सारे शूट्स केले, खूप फोटो काढले, खूप छान वाटलं, खूप मस्त मस्त फोटो आलेले आहेत. तुम्हाला मगाशी दाखवलंच मी पूर्ण साईट कशी आहे ती आणि आम्हाला खूप मजा आली. तुम्ही कधी आलात तर नक्की या.
ब्रह्मा जी का संसार में कहीं मंदिर देखने को नहीं मिलता पुष्कर जी के अलावा.
पुष्करचा मेळा म्हणून तर बघा किती गर्दी आहे. हे बघा सगळ्या ठिकाणी खायचे स्टॉल लागलेत. ते भैया बघ, बाबा भैया बघ, हे बघा. आता आमची शॉपिंग चालू आहे. मी तुम्हाला जास्त दाखवत नाही कारण की मला शॉपिंगला थोडा कमी वेळ आहे, त्याच्यामुळे शॉपिंग झाल्यावर नंतर तुम्हाला सर्व दाखवेन. आता वाजलेले आहेत रात्रीचे साडे दहा. आम्ही सहा वाजता पुष्करमधून निघालेलो होतो आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत जोधपूरला. Good morning. सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि आम्ही तयार झालेलो आहोत. आता आम्ही जातो खाली ब्रेकफास्टला. आम्ही खाली उतरलोय आणि यांचा नाश्ता सुरू आहे. काय खाता यू, काय खातो?
मेंदूवडा, कटलेट, पराठा.
आणि तू रुद्रू
केलो. केलो.
केलं? ओके, चला बघूया आज जेवायला काय आहे, ब्रेकफास्टला काय आहे. इथं बघा नेहमीप्रमाणे दूध, चोकोस, केलॉग्स, बनाना, दही आहे, याच्यात पिकल आहे, हे आहे पराठा, मेदूवडा, सांबार, हे कसले तरी रोल आहेत आणि शेवयांचा उपमा आहे, सँडविच आहे आणि ब्रेड बटर, कॉफी, चहा सगळं आहे. चला तर आता मी नाश्ता घेते. हे बघा आमच्या गाड्या आलेल्या आहेत. आता आम्ही जयपूरवरून चाललो दुसऱ्या ठिकाणी. तर आता आमची पॅकिंग होत आहे, म्हणजे लगेज गाडीमध्ये जात आहे.
कधी साईडला?
<clears throat> दोन दिवस जयपूरमध्येच होतो, आता चाललो दुसऱ्या ठिकाणी. थोडं ना इथं रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय आणि मस्त वातावरण आहे, खूप छान वाटतंय. कसं वाटतंय सचिन, वातावरण कसं आहे? मस्त आहे ना? हा, पाऊस पडतोय ना थोडा थोडा, खूप छान वाटतंय. चला तर आता बॅगा भरून घेतो गाडीमध्ये आणि पुढचं लोकेशन काय आहे ते तुम्हाला दाखवते नंतर. वातावरण कसं आहे रे?
मस्त एकदम थंडगार, थोडं थोडं ड्रिझल होतंय, मस्त वाटतंय.
काय ड्रिझल होतंय.
येस.
<laughs> चला तर गाडीत बसूया आता. चला तर मंडळी आता आम्ही पोहोचलेलो आहोत नेक्स्ट लोकेशनला. हे आहे किशनगडचं डम्पिंग यार्ड, म्हणजे इथं मार्बलची पावडर वगैरे असते, त्याच्यामुळे बर्फाचा फील येतो. तर बरेच जण इथं शूट वगैरे करायला येतात, तर आम्ही त्याच्यासाठीच आलेलो आहोत. तर दाखवते.
हे बघा, तुम्हाला पूर्ण लोकेशन दाखवते मी. खूप छान मस्त वाटते. हे बघा, आता चाललो आम्ही फोटोशूट करायला. आमचे जे गाडीचे ड्रायव्हर आहेत ना, ते आम्हाला सांगत होते, पहिला इथं काहीच नव्हतं, अं, कोणी येत पण नव्हतं. कोरोनानंतर अं, सगळं हे बघतात ना यूट्यूबला वगैरे, रील्स वगैरे, शॉर्ट्स वगैरे, त्याच्यामुळे इथं सगळेजण येऊ लागले. आणि बघा, इथं आता बाजूला रेस्टॉरंट वगैरे आहेत, खायप्यायच्या सर्व वस्तू आपल्याला इथं मिळून जातात. हे बघा, सर्व खायप्यायला पण इथे मिळतं. चला पुढे पुढे जाऊया. हे बघा, किती सुंदर वाटतं ना, एकदम मस्त असं बाहेर देशात आल्यासारखं वाटतंय. खूप छान लोकेशन आहे. पाणी बघा याच्यातलं. पाऊस पडते ना म्हणून थोडंसं असं ओलं ओलं झालंय. ती पावडर जेव्हा मार्बलची ड्राय असते ना, तेव्हा एकदम म्हणजे अशी स्नो सारखी वाटते मस्त. तरी पण बघायला आम्हाला छान वाटतंय. मोबाईलमध्ये कदाचित नसेल तेवढं वाटत. चला तर आम्ही ना इथं खूप सारे शूट्स केले, खूप फोटो काढले, खूप छान वाटलं, खूप मस्त मस्त फोटो आलेले आहेत. तुम्हाला मगाशी दाखवलंच मी पूर्ण साईट कशी आहे ती, आणि आम्हाला खूप मजा आली. तुम्ही कधी आलात तर नक्की या. चला आता लंचसाठी जाऊया.
स्ट्रेट देख, स्ट्रेट. हाँ, सामना इधर इधर, वो बाबू मेरे को दिख रहा है. इधर इधर, हाँ हाँ, बाबू पहचान गया.
इतना थोड़ा सा बारिश में भी बंद हो जाता है रास्ते बिस्ते.
<laughs> यही तो प्रॉब्लम है मैम यहाँ का.
हाँ ना, अरे बाप रे, इतना भर गया.
त्यांचं थोड़े से में भी इतना भर जाता है.
मुंबई में आओ देखो कितना पूर्ण भरले मग. चला तर आता वाजले आहेत दुपारचे सव्वा तीन आणि आम्ही आलेलो आहोत लंचसाठी. खूप उशीर झाला जेवायला, तर तिथे डम्पिंग यार्डवर ना खूप उशीर लागला आम्हाला फोटो सेशन वगैरे करून करून. आता एवढी जोराची भूक लागली ना, आता आलो आम्ही इथल्या रेस्टॉरंटमध्ये. चला तर जेवून घेतो आम्ही. हम्म, पूर्ण खाली आहे, सगळी लोक जेवून गेली, आपण एवढ्या उशीर आलोय.
हम्म.
चला जेवूया जेवूया मस्त मस्त.
तू लावतेस माझा पाय आ कर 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 मजा येते कर मस्त खूप मजा येते. वा, कर कर, मजा येते. कर, मजा येते, मजा येते.
चला, आता आमचं जेवण झालं. जेवण काय होतंय दाखवायची विसरली, एवढी भूक लागली होती की साडेतीन पावणे चारला आज आम्ही जेवतोय. रियान जेवतोय बघा, paneer lababdar, soya chilli, naan, rice and roti. अरे जेव नको लाजू घे. आता जेवण वगैरे झालं आमचं आणि आम्ही चाललो आहोत मंदिरात.
हम्म. यहाँ पे चाहे कितनी भी भीड़ हो,
हे बघा आता पुष्प.
हाँ
हम हमारे क्लाइंट को एक परसेंट परेशानी है, पंडित जी लेके जाते हैं आराम से, टेंशन नहीं, बढ़िया दर्शन कराते हैं, हर चीज़ अच्छे से घुमाते हैं, टाइम भी नहीं लगाते।
हाँ, क्या? ओके।
आता आपण चाललेलो आहोत पुष्कर सरोवर मध्ये चाललेलो आहोत आता आपण. चला पहिला चप्पल साईडला ठेवून घेते. खूप चांगला योगायोग घडून आलेला आहे, कारण की आम्ही आलेलो आहोत पुष्करला आणि आजपासूनच पुष्कर मेळ्याला सुरुवात झालेली आहे. तुम्ही ऐकलं असेल पुष्कर मेळ्याबद्दल, मी पण ऐकलं होतं. खूप मोठा मेळा असतो हा. आम्ही काही ठरवून आलो नव्हतो किंवा आम्हाला माहिती नव्हतं. इथं आल्यावर समजलं की आजपासून पुष्कर मेळ्याला झालेली आहे सुरुवात. खूप छान वाटलं आम्हाला इथे येऊन. आता कार्तिक महिना सुरू आहे आणि कार्तिक महिन्यामध्ये पुष्कर तीर्थामध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते आणि आम्हाला हे भाग्य लाभलेले आहे, तर खूप छान वाटत आहे आम्हाला. बापरे, मासे बघ किती. आता हे जे माहिती सांगणार आहेत ना ती पूर्ण ऐका, खरंच खूप छान माहिती आहे.
आपको भी सुनाई देगा, मेरे को भी ज्यादा तेज नहीं बोलना बोलना। सबसे पहले बोलेंगे पुष्कर जी महाराज की
जय.
जिसके लिए अपन पुष्कर आए हैं, सबसे पहले जानना समझना जरूरी है, पुष्कर तीर्थ स्थान है। तीर्थ स्थान और मंदिर में क्या अंतर है? अभी अपन सरोवर पे खड़े, पुष्कर तीर्थ पे खड़े, इसके बाद में दर्शन करेंगे मंदिर। अपन तीर्थ बनाए भगवान ने, मंदिर बनाए मनुष्य ने। ये भगवान ब्रह्मा जी के द्वारा निर्मित है तीर्थ सरोवर, और मंदिर है आदि गुरु शंकराचार्य जी के द्वारा स्थापित। जब भगवान ब्रह्मा जी ने सृष्टि रचना करा तो ये मृत्युलोक बना। यहाँ मृत्युलोक पर तीर्थ नहीं था किसी भी देवी देवता का या भगवान का। यह बात हो रही है सतयुग की। चार युग हुए, सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग। सतयुग का तीर्थ है पुष्कर तीर्थ, त्रेता का तीर्थ है नैमिषारण्य यूपी में, द्वापर का तीर्थ है कुरुक्षेत्र, और कलयुग में गंगा प्रसिद्ध है। तो सतयुग में जब कोई तीर्थ नहीं था सर्वप्रथम, तो भगवान ब्रह्मा जी के मन में विचार आया कि यहाँ का शुद्धिकरण होना चाहिए। अब भगवान ब्रह्मा जी का तीर्थ बनाने का विचार आया तो भगवान ब्रह्मा जी ने सबसे पहले तीर्थ निर्माण किया। तीर्थ निर्माण के लिए भगवान ब्रह्मा जी ने ब्रह्मलोक से कमल का पुष्प गिराया, वह पुष्प पूरे ब्रह्मांड का चक्कर लगा और इस मृत्युलोक पर यहाँ पवित्र जगह पर पुष्प गिरा। जब पुष्प गिरा तो वह सा वह समय था सतयुग का समय, तो यह तीर्थ कहलाया सतयुगम केवलम पुष्करम। सतयुग में तीर्थ बन गया। अब भगवान ब्रह्मा जी के मन में विचार आया, तीर्थ तो बन गया, यहाँ का शुद्धिकरण होना चाहिए। आज अपन हिंदू धर्म में, सनातन धर्म में अपने घर का निर्माण कर घर बनाते, घर का निर्माण करते, शादी विवाह का कार्य करते, तो अपन यज्ञ करवाते हैं शुद्धिकरण के लिए। तो भगवान ब्रह्मा जी के मन में भी यज्ञ का विचार आया कि यहाँ तीर्थ का शुद्धिकरण यज्ञ के द्वारा होना चाहिए। तो भगवान ब्रह्मा जी ने यज्ञ का आह्वान किया। यज्ञ में दो चीजें जरूरी हैं, शुभ मुहूर्त और धर्म पत्नी। सबसे पहले भगवान ब्रह्मा जी ने कठिन तपस्या करी, यहाँ का शुभ मुहूर्त निकाला। कार्तिक मास की देव उठनी एकादशी ग्यारह से लेके पूर्णिमा तक का, जो आप सभी लोगों ने पुष्कर मेला नाम सुना होगा। दो दिन बाद में सरोवर का मेला प्रारंभ होने वाला है। आज अष्टमी है, गोपाष्टमी। आज के दो दिन बाद में एकादशी आता है, उससे पुष्कर का सरोवर का मेला स्टार्ट हो जाता है। और वैसे प्रशासनिक रूप से आज से पुष्कर मेला स्टार्ट हो जाता है हमारे गोपाष्टमी से। तो यहाँ कार्तिक महीने के अंदर भगवान ब्रह्मा जी ने यज्ञ किया। अब यज्ञ के लिए मुहूर्त निकल गया। यज्ञ में दूसरा कार्य है पत्नी का होना। तो भगवान ब्रह्मा जी का पहला पत्नी है सावित्री माता, जिनका लेडीज अपने हिंदू धर्म के अंदर वट सावित्री व्रत रखते हैं, आप लोगों ने किया होगा। सावित्री माता को बुलाने के लिए ब्रह्मा जी अपने बड़े पुत्रों को बुलाते हैं। ब्रह्मा जी और सावित्री माता के पुत्र है नारद मुनि, आपने नाम सुना होगा। नारद मुनि जाते हैं तो मन में विचार आते हैं मृत्यु लोक से ब्रह्मलोक तक जाने में कि मैंने सांसारिक जीवन में सभी में झगड़ा कराया, आज माता पिता में झगड़ा कराने का अवसर है, आज मैं अवसर कैसे छोड़ूं।
मन में गलत विचार लेकर गए, अपनी माता को ब्रह्मलोक में जाके गलत मुहूर्त बताया, बोला आप आराम से गाजे बाजे के साथ आइए, सोलह श्रृंगार करके आइए। तो माता जी हो गए श्रृंगार में व्यस्त, उन्हें समय का ध्यान नहीं रहा। इधर नारद मुनि आकर बोलते हैं जगत पिता ब्रह्मा जी को, पिताश्री माताश्री को आने में समय लगेगा, आप यज्ञ प्रारंभ करिए, नहीं तो शुभ मुहूर्त निकल जाएगा। तो यहाँ सभी देवी देवता ऋषिगण मौजूद हैं, वह सभी बोलते हैं बिना पत्नी यज्ञ नहीं होगा, आप दूसरा विवाह करिए और दूसरे पत्नी के साथ बैठ करके यज्ञ प्रारंभ करिए। तो भगवान ब्रह्मा जी इधर में दूसरा विवाह करते हैं वेद माता गायत्री से। गायत्री माता कौन है? गायत्री माता एक गुर्जर समाज की कन्या है, जिनका कामधेनु गाय के द्वारा शुद्धिकरण हुआ है। यहाँ पर मंत्र उच्चारण के द्वारा कुशा बनाया गया, चारा बनाया गया गुर्जर समाज की कन्या को। कामधेनु गाय के मुख में डाला गया, पीठ से निकाला गया, इस क्रिया को सात बार किया गया, इनका शुद्धिकरण हुआ। इधर गायत्री माता का उत्पन्न हुआ। गाय प्लस स्त्री बनकर के बना गायत्री और पुष्प प्लस कर बनकर के बना पुष्कर। गायत्री नाम पड़ा इधर गुजर जाति कन्या का। ये ब्रह्मा जी के समक्ष बैठे, इनका गंधर्व विवाह हुआ। इसके बाद में ब्रह्मा गायत्री इधर यज्ञ में बैठे। पांच दिन का महायज्ञ हुआ सतयुग में। सर्वप्रथम यज्ञ यही हुआ था पुष्कर में, इस मृत्यु लोक पर। यज्ञ में बोला दोनों जनों ने ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा, जो यज्ञ में आहुति लगता है। जब ये स्वाहा स्वाहा बोला गया तो पूरा संसार में आवाज गूंजा और इनका पहला पति सावित्री को सुनाई दिया। सावित्री माता को सुनाई देने पे मन में क्रोध आया। क्रोध इसलिए आया क्योंकि वह तो श्रृंगार में बैठे, मन में विचार आया यज्ञ किसके साथ प्रारंभ हो गया, चलकर देखा जाए। ब्रह्मलोक से मृत्यु लोक पर आए, यहाँ देखा पराई स्त्री बैठी है यज्ञ में ब्रह्मा जी के साथ में। तो क्रोध में ब्रह्मा जी को दो श्राप मिला। पूरा कहानी का सार निकलेगा। पहला श्राप दिया, आपने मेरे गृहस्थ जीवन का अपमान किया, अगर मैं आपको श्राप नहीं दूंगी तो आने वाले समय में सनातन में सभी जने एक से ज्यादा विवाह करेंगे, तो आपको यह श्राप मिलना आवश्यक है। तो ब्रह्मा जी को श्राप मिला, ये आपका संसार में एक मंदिर बनेगा, उस मृत्यु लोक पर और कोई मंदिर ही नहीं बनाएगा आपका। उस मंदिर का कभी गृहस्थ परिवार वाला सेवा पूजा अर्चना दान दक्षिणा अगरबत्ती नहीं कर पाएगा, क्योंकि आपने मेरे गृहस्थ का अपमान किया है। कभी कोई गृहस्थ परिवार वाला आपका मूर्ति अपने घर में ठाकुरबाड़ी में ले जाकर आपका सेवा नहीं करेगा, आपको भोग नहीं लगाएगा, क्योंकि आपने मेरे गृहस्थ का अपमान किया। तो यही कारण है कि ब्रह्मा जी का ब्रह्मा जी का संसार में कहीं मंदिर देखने को नहीं मिलता पुष्कर जी के अलावा। अपन घर में ब्रह्मा जी का मूर्ति नहीं रखते ठाकुर बाड़ी में, और आप लोगों ने कभी भगवान ब्रह्मा जी का भोग नहीं लगाया श्राप के कारण। दूसरा श्राप मिला तो ब्रह्मा जी ने हाथ जोड़कर निवेदन किया, आपने मुझे पहला श्राप दिया, मेरा अस्तित्व नहीं रहेगा, आप दूसरा श्राप देंगे तो ऐसे कैसे चलेगा। तो भगवान ब्रह्मा जी को दूसरा श्राप वरदान के रूप में मिला। सावित्री माता के द्वारा बोला गया, मेरे मुख से क्रोध में श्राप निकल गया, आपने मानव जाति के कल्याण के लिए तीर्थ बनाया है, आपने यज्ञ में मेरा इंतजार नहीं किया, आपने समय निकल रहा था इसलिए आपने दूसरा विवाह करा, मैंने श्राप दे दिया, दूसरा श्राप आपको वरदान के रूप में मिलेगा। मैं आपको श्राप देती हूँ कि आपका जो भी गृहस्थ परिवार में व्यक्ति आएगा वह पुष्कर तीर्थ में आएगा तो पहला दर्शन सरोवर का लेगा, सरोवर का स्नान करेगा। जो स्नान करके आएंगे वो पंच स्नान करेंगे, अपन पंच स्नान करेंगे। क्या होता है पंच स्नान में? दोनों आंखों के, कानों के, मस्तक के जल लगा के शरीर के छींटा देते हैं, स्नान के बराबर यात्रा का फल मिलता है। तो पंच स्नान करेंगे, अपना परिवार का मनोकामना जल से मांगेंगे। आपका मेरा स्थान जल में बताया जाएगा। कैसे बताया जाएगा? धर्मस्य धर्म रूपेण ब्रह्म रूपेण पुष्कर। इसका अर्थ है धर्म का रूप और भगवान ब्रह्मा जी का रूप। जो पुष्कर सरोवर को मानेगा उसको पुष्कर तीर्थ का फल प्राप्त होगा। तो यही कारण है कि अपन पुष्कर तीर्थ सरोवर को मान करके आते हैं। ये दो प्रकार के श्राप यहाँ भगवान ब्रह्मा जी को मिले। इससे मंदिर का अस्तित्व खत्म हुआ, सरोवर का अस्तित्व बना रहा। साधु सन्यासी रहते हैं, वह भगवान ब्रह्मा जी का मंदिर का सेवा पूजा करते हैं, अपन गृहस्थ वाले सरोवर का करते हैं। दो कार्य से यात्री आते हैं, ध्यान से सुनना। पहला कार्य है राजी खुशी घूमने यात्रा दर्शन के लिए आते हैं। जैसे आप सभी परिवार से यात्री दर्शन के लिए आए हैं, कोई पति पत्नी जोड़े से आता है, कोई अकेला आता है, कोई माता पिता परिवार से आता है। आप पति पत्नी जोड़े से आए हैं, बच्चों के साथ आए हैं, तो जोड़े से आते हैं तो जोड़े से ब्रह्मा सावित्री घाट है, अगला ही घाट, यही घाट आरती का भी है। यहाँ संता की दुकान से बीस रुपए का प्रसाद का थाली आता है, मस्तक के लगाते हैं, जल का ही मनोकामना, जल का ही अर्चना, जल का ही प्रसाद चढ़ाया जाता है इस संसार के अंदर। क्योंकि सावित्री माता ने बोला जो भी गृहस्थ परिवार वाला आएगा जल का ही मनोकामना लेके जाएगा। ये जोड़े का तीर्थ भी है, क्योंकि सावित्री माता जिनका लेडीज what Savitri व्रत रखते हैं, अपने मांग में सिंदूर भरते हैं, गले में मंगलसूत्र पहनते हैं, वो इन्हीं के पीछे पहनते हैं। तो ये जोड़े का तीर्थ भी है और जोड़े का घाट भी है। यह घाट आरती वाला घाट भी है, दो घंटे बाद में भी यहाँ आरती होगा। बावन घाट पे जो भी लोग रहते हैं यहाँ आ जाते हैं यात्री लोग आरती दर्शन करने के लिए, मुख्य घाट के प्रमुख आए हैं। दूसरा कार्य, जब अपन जल का प्रसाद, जल का अर्चना करते हैं तो अपना परिवार।
हे बघा, असं ना इथं सगळ्यांना बसून पूजा केली जाते.
हे बघा इथे अशी आमची पण आता पूजा झाली सगळ्यांची. हे बघा फॉरेनर पण बसलेले आहेत पूजा करायला. खूप छान प्रकारे आमची पूजा झाली इकडे. या तीर्थामध्येच पूजा केली जाते. हे बघा इथे तीर्थाची पूजा होते, मूर्तीची पूजा नाही होत. तर सगळं पितरांचं वगैरे इथं केलं जातं. खूप छान अशी पूजा केली आणि सांगितली, खूप छान वाटलं, मस्त वाटलं, एकदम खूप छान वाटलं, एकदम मनाला प्रसन्नता वाटली माझ्या. आता आमची पूजा वगैरे झालेली आहे आणि मी निघत आहे. आता चाललेलो आहोत आम्ही मंदिराकडे. इथे जाताना बघा मालपुवा, कचोरी, रबडी सगळे खाण्याची. आता जत्रा लागणार लागले ना इथला पुष्करचा मेळा, म्हणून तर बघा किती गर्दी आहे. हे बघा सगळ्या ठिकाणी खायचे स्टॉल लागले ते. भैया बघ बाबा, भैया बघ. मंदिरामध्ये अलाउड नाहीये, तर आम्ही चाललो दर्शनाला.
मेला भी चल रहा है वहाँ, नहीं तो फिर।
हे बघा पुष्करमध्ये ना इथं शॉपिंगसाठी खूप काही आहे. गर्दी बघा. मी पण भरपूर प्रमाणात इथं शॉपिंग केलेली आहे. ही आपल्याकडच्या वाटतं ताईसच भाषा तर आगरी वाटते. ताई, ओ ताई, कुठून आलात? मुंबई. आम्ही पण मुंबई. आगरी. आम्ही पण आगरी. कुठून? भिवंडी. आम्ही नवी मुंबई. <laughs> आवाज भाषा ऐकली समजलं ना म्हणून. नवी मुंबई, नेरूळ, नेरूळ, नेरूळ. हे बघा आता आमची शॉपिंग चालू आहे. मी तुम्हाला जास्त दाखवत नाही कारण की मला शॉपिंगला थोडा कमी वेळ आहे, त्याच्यामुळे शॉपिंग झाल्यावर नंतर तुम्हाला सर्व दाखवेन. चला तर मंडळी, आता शॉपिंग करता करता आम्हाला झालेले आहेत सव्वा सहा आणि आमचे ड्रायव्हर म्हणजे बोलत होते लवकर निघा, कारण की आपल्याला पोचायचं आहे कुठे तनिष?
कुठे?
आता जोधपूरला जायचं आहे.
जोधपूर.
तर इथून रनिंग आहे पाच तासाची.
हा.
तर बरोबर आहे, आम्ही खूपच उशीर केला शॉपिंग करता करता. असू दे, आता पोचल्यावर तुम्हाला भेटते. आता वाजलेले आहेत रात्रीचे साडे दहा. आम्ही सहा वाजता पुष्करमधून निघालेलो होतो आणि आता आम्ही पोचलेलो आहोत जोधपूरला. हे बघा, हे आहे आमचं हॉटेल. चला तर आतमध्ये दाखवते.
काय?
तर हे आहे आमचं हॉटेल. नंतर तुम्हाला रूम्स वगैरे दाखवते मी.
हे बघा, आता आम्ही आलेलो आहोत फर्स्ट फ्लोअरला. ते आमच्या रूम्स आहेत आणि खाली आहे जेवणाची अरेंजमेंट. अजून तुम्हाला दाखवते नंतर. चला तुम्ही चेक इन करून घेते. हे बघा, ही आहे आमची रूम. हे बघा, ही आहे अजून एक रूम. हा बघा. चला तर आता आम्ही आलेलो आहे तिथे जेवायला आणि इतर सगळं आपल्याला लागलेलं आहे बुफे. आता खूप उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे काय काय जेवायला दाखवत नाही, पटापट जेवून घेतो आम्ही. आता काउंटरवर काय काय आहे हे मी तुम्हाला आता दाखवते. हा बघा टोमॅटो सूप, त्याच्याबरोबर खायला हे ब्रेडचे क्यूब्स असतात ते, राईस आहे, रोटी आहे, पापड, छोले, पनीरची काहीतरी भाजी आहे, काय आहे माहीत नाही मला, सॅलड तर असतंच, दाल आहे, भेंडीची भाजी आणि राईस. तर एवढाच. आणि हां, स्वीटमध्ये हे मावा कचोरी. तर आजचा मेनूमध्ये हे हे सर्व हे सर्व जेवण आहे हे आमचं आजचं. चला तर आता आम्ही जेवण घेतो. माझं तर जेवण झालं, मुलं जेवतायत. झालं का जेवण? जेवण चालू आहे. चला तर आता आमचं सर्वांचं जेवण झालेलं आहे. तुम्हा सर्वांना गुड नाईट. उद्या भेटूया नवीन ठिकाणी. <laughs> उद्या भेटूया नवीन ठिकाणी. तर उद्याचा व्लॉगही नक्की बघा. Good night.